हाय गाईज, नमस्कार. Welcome back to my YouTube channel. तर कसे आहात सगळे? मजेत? तर आजचा जो व्हिडिओ असणार आहे तो असणार आहे लाडकी बहीण योजनेबाबत. तर या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की आपल्याला जी के वाय सी करायची आहे ती आपण मोबाईलमध्ये कशी करू शकतो. तर कोणत्याही शॉपमध्ये न जाता तुम्ही ही के वाय सी डायरेक्टली मोबाईलमध्ये एक लिंक आहे, त्या लिंकद्वारे मोबाईलमध्ये पण करू शकता. तर ती कशी ते मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. बट आपण तो फॉर्म जो ओपन होईल ते त्यामध्ये जे आधार card number, O T P वगैरे आपल्याला जो पाठवायचा आहे त्यासाठी तुम्हाला आधार कार्डला जो नंबर लिंक आहे तो नंबर तुमच्याकडे पाहिजे. त्या नंबरवर तुमचा जो ओ टी पी आहे तो जाणार आहे, तो ओ टी पी तुम्हाला तिथे टाकायचा आहे. सो तुम्हाला तो नंबर कोणता आहे तो लागणार आहे. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत के वाय सीबद्दल. तर मोबाईलमध्ये के वाय सी कशी करायची आपण बघूयात. चला व्हिडिओला स्टार्ट करू. तर इथे मी लिंक ओपन केलेली आहे. लिंक ओपन केल्यानंतर अशा प्रकारे पेज ओपन होणार आहे आणि हे पेज ओपन झाल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता लाभार्थीचा आधार क्रमांक. तर ज्याची के वाय सी तुम्हाला करायची आहे त्याचा आधार क्रमांक तिथे तुम्हाला टाकायचा आहे आणि त्यानंतर खाली कॅपचा, इथे जो कॅपचा आहे तोच कॅपचा तुम्हाला तिथे एंटर करायचा आहे. तर इथे five nine two double four seven असा कॅपचा आहे, तो कॅपचा तुम्हाला तिथे बॉक्समध्ये एंटर करायचा आहे. सेम कॅपचा एंटर करा आणि तुमचा जो आधार क्रमांक आहे तो नीट बघून टाका. एक जरी अंक चुकला तर एरर येईल तुम्हाला. सो आधार क्रमांक पण नीट चेक करून टाका अँड कॅपचा पण नीट चेक करून टाका. तर नंतर खाली एंटर करा. इथे आहे मी सहमत आहे, मी सहमत नाही. तिथे तुम्हाला मी सहमत आहेवर क्लिक करायचं आहे आणि खाली O T P O T P पाठवावर click करायचं आहे. नंतर तुम्हाला अशा प्रकारे पेज ओपन होईल. तिथे तुमचा ओ टी पी तुम्हाला टाकायचा आहे. जर तुमचा आधार क्रमांक ज्या नंबरवर लिंक आहे त्याच्यावर तुम्हाला ओ टी पी जाणार आहे, तर तो ओ टी पी तुम्हाला इथे टाकायचा आहे. ठीक आहे, तर इथे ओ टी पीला दहा मिनिटाचा वेळ आहे, तुम्हाला तेवढ्या वेळात ओ टी पी टाकायचा आहे. तर इथे ओ टी पी आलेला आहे आणि ओ टी पी आल्यानंतर तुम्ही तिथे ओ टी पी एंटर केल्यानंतर सबमिट करावर जेव्हा तुम्ही क्लिक करता तेव्हा टाईम लागतो, लगेच बॅक करू नका, कारण ते सबमिट व्हायला खूप वेळ लागतो. तर इथे सबमिट करावर क्लिक केल्यावर थोडा टाईम द्या, थोडा वेळ मोबाईल तसाच ठेवा, कारण इथे तुम्हाला टाईम लागणार आहे. कारण काही काही जण काय करतात, डायरेक्टली बॅक घेतात, होत नाही म्हणतात, पण ते होतं, बट थोडं वेळाने होतं. तर इथे जरा वेटिंग करूया आपण. तर इथे थोडं वेटिंग केल्यानंतर इथे K U A verification server is busy येतोय. तर इथे लिंक जी आहे ती बिझी आहे, त्यामुळे तुम्हाला इथे अशा प्रकारे एरर येणार आहे. तर हा तर इथे मला एरर आलेला आहे. तर तुम्ही ती जी लिंक आहे ती रात्री बारा नंतर किंवा अकरा नंतर ट्राय करा, नक्की तुमचा ओ टी पी जाईल अँड तुमचं जे के वाय सी आहे ते होईल. तर तुम्ही ही के वाय सी रात्री बारा नंतर नक्की ट्राय करा. दिवसभर जरा लिंक जी आहे ती बिझी असते, त्यामुळे होत नाही. तर रात्री बारा नंतर ट्राय करा, तुमची के वाय सी नक्की होईल. चलो बाय.